वळूयात सोलापूरच्या बातमीकडं. सोलापूर आयुक्तांच्या खुर्चीवरती डुकराचा पिल्लू ठेवल्याच्या निषेधार्थ आज सोलापूरच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं. सोलापूर महापालिका आयुक्तांच्या खुर्चीवरती युवा सेनेनं जिवंत डुकराचं पिल्लू ठेवून स्वच्छतेबाबत पालिका बेर बेपर्वाई कारवाईची लक्तरं टांगली होती. आज मात्र पालिकेत सर्व कामगार संघटनांच्या नेतृत्वाखाली सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं. युवा सेनेनं आयुक्तांच्या खुर्चीवरती डुक्कर ठेवल्याच्या निषेधार्थ कामगार संघटना आक्रमक होत पालिकेच्या पायऱ्यांवर बसून पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं. पालिका आयुक्त विजयकुमार काळम पाटील आणि पोलीस उपायुक्त अपर्णा गीते यांनी कामगार नेत्यांना काम बंद न करण्याबाबतच्या समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र कामगार संघटनांनी कुणाचाही न ऐकता काम बंद आंदोलन केलं. आरोपींना अटक होऊन त्यांच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय कामगार नेत्यांनी जाहीर केला आहे.
तुम्हाला शिक्षा आहे, आता लक्षात घ्या. तेव्हा भ्यायचं कारण नाही आहे. आपण सर्व पदाधिकारी एकत्र येऊन तात्काळ एकमेकांना सांगून कोण त्याला बदल बदल त्याचे कपडे काढ काढून
ते साहेब आपले पालक आहे, आपण सर्वजण पूर्ण जनतेचे पालक आहात. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपी सर्व अटक होतील, परंतु आपण कामकाज बंद ठेवून आपणही पालक आहात याची जाणीव ठेवून जनतेला भेट.
कारवाईमध्ये काही लोक त्यांनी अरेस्टही केलेली आहेत. अशा अशा परिस्थितीत विचार करता आपण या ठिकाणी संयमाने घेणं आवश्यक आहे.
आदरपूर्वक आपला ऐकत.
हमसे जो टकराएगा.
जो टकराएगा, जो टकराएगा.